शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिना संपल्यानंतर जानेवारीमध्ये कापसाच्या भावात होऊ शकतो बदल, जाणून घेऊ सविस्तर आढावा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. विनंती आहे, आपल्याकडे भाव कमेंट करा. सुरुवात करतोय ही बातमी दाखवण्या अगोदर विम्यासंदर्भात एक बातमी. बोगस विमा काढणारे कृषी विभागाच्या रडारवर, केळी पीक विम्यातील तफावत शोधली जाणार, प्रत्यक्ष शेतात जाऊन होणार पडताळणी. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, जळगाव जिल्ह्यात यंदा हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवला असला तरी विमा क्षेत्र आणि प्रत्यक्ष लागवड क्षेत्रातील तफावतीने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले आहे. प्रत्यक्ष शेतात केळीची लागवड न करता केवळ कागदोपत्री विमा उतरून लाभ घेणाऱ्या बोगस शेतकऱ्यावर आता कृषी विभाग आणि विमा कंपनीची करडी नजर आहे. यंदा जिल्ह्यात केळीच्या क्षेत्रात लक्षणीय वाढ झाली असून तब्बल नव्याण्णव हजार शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी नोंदणी केली आहे. यामुळे एक लाख तीन हजार हेक्टर क्षेत्र विम्याच्या संरक्षणाखाली आले आहे. मात्र ही वाढ नैसर्गिक आहे की यात बोगस विम्याचे प्रमाण अधिक आहे याची शंका प्रशासनाला आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात पडताळणी दरम्यान सुमारे चार हजार शेतकरी बाद ठरले होते. तोच अनुभव लक्षात घेता यंदा विमा कंपनी आणि कृषी विभागाने कंबर कसली आहे. ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला आहे त्यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष केळीची लागवड आहे की नाही याची पाहणी केली जाणार आहे. राज्याचे विशेष पथक यासाठी पुन्हा एकदा जिल्ह्यात दाखल होणार असून संशयास्पद अर्जाची कसून चौकशी केली जाईल. मित्रांनो, गेल्या पाच वर्षातील पीक विमा काढणारे शेतकरी दोन हजार एकवीसला त्रेसष्ट हजार, बावीसला त्र्याऐंशी हजार, दोन हजार तेवीसला अठ्ठावन्न हजार, दोन हजार चोवीसला शहात्तर हजार आणि पंचवीसला नव्याण्णव हजार. आता वळूया कापसाच्या भावाकडे सुरुवात करतोय. मित्रांनो, वरोरा येथे लोकल कापूस जास्तीत जास्त सध्या सात हजार सहाशेचा भाव सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा शेगाव मध्यम स्टेपल जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास, भिवापूर वरलक्ष्मी मध्यम स्टेपल सात हजार पाचशे, पांढरकवडा यवतमाळ सात हजार चारशे पंच्याहत्तर, बीड धारूर सात हजार दोनशे वीस रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर बीड खा धारूर या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार दोनशे वीस रुपये. अमरावती या ठिकाणी पंच्याण्णव क्विंटल आवक सात हजार चारशे पन्नास आहे. सावनेर येथे जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर भद्रावती जास्तीत जास्त सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पारशिवनी जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर जालना जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर अकोला जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त सात हजार पाचशे वीस रुपये. त्यानंतर सिंधी सेलू जास्तीत जास्त सात हजार सातशे साठ रुपये. हिंगणघाट जास्तीत जास्त सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर वरोरा शेगाव जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपये. पुलगाव जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पाथर्डी जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर पाथर्डी. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.